आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग 31.
कुमुदला तिचा राग आला होता. आत्ताच्या आत्ता तिच्या मुस्कटात मारावी असं वाटत होतं. पण विराटने त्यांचा हात पकडून ठेवला होता आणि कोर्टाचे नियमसुद्धा मोडता येणार नव्हते म्हणून आता त्यांच्याकडे डोळ्यातून पाणी काढण्याशिवाय पर्याय नव्हता. शेवटी त्या खाली मान घालत डोक्याला हात लावून रडू लागल्या. तिच्यावर लावला जाणारा प्रत्येक आरोप त्याच्या शरीरात बाणासारखा घुसत होता. असे घाणेरडे आरोप ऐकून त्याच्या शरीराची नस ना नस दुखत होती. त्याने रागातच दात ओठ खाल्ली. पण त्याच्याकडे सुद्धा शांत बसण्याशिवाय पर्याय नव्हता. इकडे जिच्यावर हे आरोप लावले जात होते ती आता स्तब्ध झाली होती. तिला एका क्षणातच चारित्र्यहीन आणि नीच ठरवलेलं होतं. भर कोर्टात तिला फक्त शब्दांनीच निर्वस्त्र झाल्यासारखं वाटलं. म्हणजे याचाच अर्थ मिस देवाक्षी याद्वारे पैसे मिळवत होत्या? वकील साहेबांनी विचारलं. हो, म्हणूनच ती एवढे पैसे कमवून घर घेतलं. नाहीतर फक्त नोकरीच्या जीवावर असं घर घेणं जरा अवघडच आहे. मीरा म्हणाल्या. ऑब्जेक्शन जजसाहेब, मेन मुद्दा भरकटवण्यासाठी एका मुलीवर विनाकारण घाणेरडे आरोप लावले जात आहेत. देवाक्षी स्वतःच्या डिफेन्समध्ये काहीच बोलत नव्हती म्हणून शिवम उठून म्हणाला. जजसाहेब, जर आता वकील सोडून DSP आग्नेय सबनीस केस घेणार असतील तर या देशातल्या सगळ्या वकिलांनी आपला राजीनामा द्यावा. असंही केस कोणीसुद्धा प्रोसीड करू शकतं तर वकिलांची गरजच काय उरली? मिस्टर सूर्यवंशी म्हणाले. मिस्टर DSP आग्नेय सबनीस, कोर्टाची केस प्रोसीड करण्याचे काही नियम आहेत. केस फक्त वकीलच लढू शकतात आणि हे कायद्याचा अंगरक्षक असल्याचा दृष्टिकोनातून तुम्हाला पहिल्यापासून माहीत असेलच. जजसाहेब त्याला म्हणाले. I apologise for this behaviour. पण मला असं वाटतं की ही केस एका बाजूनेच प्रोसीड होत आहे. फक्त एका बाजूनेच आरोप लावले जात आहेत. मिस देवाक्षी यांच्या बाजूने कोणीच ऑब्जेक्शन घेण्यासाठी नाही. शिवम जजसाहेबांना म्हणाला.
मिस्टर सबनीस, यासाठीच जजसाहेबांनी मिस देवाक्षी यांना स्वतःची केस लढण्याचे अधिकार दिले आहेत. याचाच पुरेपूर वापर त्या करू शकतात. पण सध्यातरी त्यांच्याकडे स्वतःबद्दल बोलण्यासाठी कोणताच पुरावा नाहीये. तर तुम्ही कृपा करून मध्ये बोलून कोर्टाचा आणि इथे आलेल्या लोकांचा वेळ वाया घालवू नका. मिस्टर सूर्यवंशी त्याला म्हणाले. मिस्टर आग्नेय सबनीस, तुम्ही कोर्टाच्या कामामध्ये अडथळा आणून मुद्दा भरकटवत आहात. तर एका शिक्षित व्यक्तीप्रमाणे अपेक्षा आहे की तुम्हाला कशी वर्तणूक करावी हे माहीत असेल. जजसाहेब म्हणाले तसं तो खाली बसला. ती मात्र आता खाली मान घालून रडत होती. पुन्हा तिला हरल्यासारखं झालं. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. वकील मीराला म्हणाले तसं त्या निघून गेल्या. जजसाहेब, आता मी पुन्हा रणजित यांना बोलवू इच्छितो. परवानगी द्यावी. वकीलसाहेब म्हणाले तसं रणजित उठून विटनेस बॉक्समध्ये आला. तर मिस्टर रणजित, त्यानंतर पुढे काय झालं हे सविस्तर पुन्हा सांगा. वकीलसाहेब त्याला म्हणाले. संग्रामचं ऐश्वर्य आणि दिसणं बघून ती त्याच्या लग्नासाठी मागे लागली. अर्थातच एका श्रीमंत घरातला मुलगा आणि त्यात एवढा देखणा म्हटल्यावर कुठल्याही मुलीला सहज भुरळ पडणारच, यात तीसुद्धा अपवाद नव्हती. पण कितीजरी झालं तरी तो मॅरीड आणि उच्च घरातला मुलगा होता. मान्य आहे तोसुद्धा तिच्यासोबत फिजिकल झाला होता. पण हे दोघांच्या संमतीने झालेलं होतं. शेवटी कितीजरी झालं तरी ती प्रॉस्टिट्यूट होती. त्यानंतर तिच्यामध्ये आणि संग्राममध्ये वाद होऊ लागले. बऱ्याच वेळा तिने संग्रामला जीव देण्याची धमकीसुद्धा दिली, पण त्याने सिरियस घेतली नाही. रणजित म्हणाला. हे सगळं तुम्हाला स्वतः संग्राम म्हणाला का? वकीलसाहेबांनी विचारलं. हो, त्यानेच मला सांगितलं. संग्राम म्हणाला. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. वकीलसाहेब म्हणाले. एक पुरुष जेव्हा बऱ्याच स्त्रियांशी फिजिकल होतो तेव्हा तो सगळीकडे गर्वाने सांगू शकतो. याचा त्याला फरक पडत नाही की कोण काय बोलत आहे. असंही कॅरेक्टरलेस आणि प्रॉस्टिट्यूट हे दोन शब्द फक्त स्त्रियांसाठीच वापरले जातात. या दोन शब्दांचा आणि पुरुषांचा दूरदूरपर्यंत संबंध येत नाही. किती इझिली तो फिजिकल रिलेशनबद्दल बोलत होता. कारण त्यालासुद्धा माहीत होतं, या समाजात पुरुषांवर कधीच बोट उचललं जात नाही. भलेही तो पुरुष 10 ठिकाणी तोंड मारून आलेला असेल तरीसुद्धा त्याच्यासाठी कॅरेक्टरलेस हा शब्द उच्चारला जात नाही.
त्याला प्रॉस्टिट्यूट म्हटलं जात नाही. इथे फक्त वेळच यायला हवी आणि एका मुलीबद्दल काही मते मांडली जातात. तिची काही चूक नसतानासुद्धा तिला लगेच या शब्दांचं लेबल लावलं जातं. आता मी सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीला इथे बोलवत आहे, जिच्या इथे येण्याने देवाक्षी यांच्यावर लावलेले सर्व आरोप सिद्ध होतील. तर मी बोलवेन यमुना यांना, ज्या एक वेश्यालय चालवण्याचं काम करतात. वकील साहेब म्हणाले तसं ती व्यक्ती उठून पुढे आली. एवढ्या वर्षातसुद्धा तिच्या दिसण्यात जास्त फरक पडला नव्हता. तब्येत थोडी जास्त झाली होती आणि वयानुसार तिचे केस पिकलेले होते. आजसुद्धा तिने काळ्या आणि गोल्डन रंगाची काठ असलेली साडी घातलेली. चालणंसुद्धा अजूनही त्याच तोऱ्यात होतं. देवाक्षीला समजत नव्हतं की या अनोळखी व्यक्तीचा आपल्या केसशी नक्की काय संबंध आहे. कुमुदला हे सगळे लोक अचानक दिसत होते. तिच्या परस्पर हे लोक कधी कोर्टात आले हे तिलासुद्धा समजलं नाही. पण समोर चालणाऱ्या व्यक्तीला बघून तिचे हातपाय थरथर कापायला लागले. इतके दिवस जे काळं सत्य त्यांनी स्वतःच्या मुलीपासून लपवून ठेवलेलं होतं ते आज अचानक बाहेर पडत होतं. देवाक्षी लहान होती, त्यामुळे तिला अशा गोष्टींबद्दल त्या कधीच बोलल्या नव्हत्या. यमुना विटनेस बॉक्समध्ये जाऊन उभी राहिली तसं कुमुदचं हृदय बाहेर उडी मारून येईल असं उड्या मारू लागलं. मिस देवाक्षी, तुम्हीसुद्धा तुमच्या जागेवर जाऊन बसा आणि मी कुमुद यांना विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो. वकील साहेब म्हणाले तसं कुमुद विटनेस बॉक्समध्ये जाऊन उभी राहिली. तर समोर असलेल्या स्त्रीचा आणि तुमचा काय संबंध आहे? यमुनाला त्यांनी विचारलं. ही माझ्या वेश्यालयात होती, पण नंतर पळून गेली. यमुनाने कुमुदकडे बघत सांगितलं. इकडे मात्र देवाक्षीच्या कानात मुंग्या आल्या. स्वतःच्याच आईबद्दल आपण हे ऐकत आहोत हा विश्वास तिला बसत नव्हता. मिस कुमुद, या जे बोलत आहेत ते खरं आहे का? ते कुमुदकडे जात म्हणाले. हो. त्या पोज घेत म्हणाल्या. नोट this point जज साहेब. सध्या तरी हे सिद्ध होत आहे की देवाक्षीची आई स्वतः एक प्रॉस्टिट्यूट होती. त्यानंतर तिथून पळून आल्यानंतर उदरनिर्वाहासाठी त्यांनी स्वतःच्या मुलीला या व्यवसायामध्ये आणलं.
कारण त्यांची मुलगी सुंदर होती. फरक फक्त एवढाच होता की यावेळी हा व्यवसाय एका हाय क्लास घरातल्या पुरुषांशी होत होता. त्यातूनच पैसे कमवून यांनी ते घरसुद्धा घेतलं. पण जेव्हा त्यांची भेट मृत व्यक्तीशी म्हणजेच मिस्टर संग्राम यांच्यासोबत झाल्यानंतर त्यांना ते आवडू लागले आणि लग्नासाठी त्यांच्या मागे लागल्या. पण जेव्हा त्यांनी नकार दिला त्याच रागामध्ये त्यांनी त्यांचा काटा काढला. वकील साहेब म्हणाले आणि आपल्या जागेवर बसले. मिस देवाक्षी, तुम्हाला स्वतःच्या डिफेन्समध्ये काही बोलायचं आहे का? जज साहेबांनी तिला विचारलं. यावर तिने नाहीमध्ये मान हलवली. सुरुवातीपासून खूप रडत होती, पण सध्या तरी ती अचानक शांत झाली. चेहऱ्यावर दुःखसुद्धा नव्हतं आणि काही हरल्याची भावनासुद्धा नव्हती. तिचं शरीर जिवंत होतं, पण तिच्या भावना आणि आत्मा मरून गेली होती. तिला स्पष्टपणे धंदेवाली ठरवून मोकळे झाले होते. एक मुलगी एकवेळ आयुष्यभर जेलमध्ये राहणं पसंत करेल, आयुष्यभर भीक मागणे पसंत करेल, मरणं पसंत करेल, पण तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेले कधीच सहन करू शकत नाही. पण इथे तर तिचं चारित्र्य उचलून एका मोठ्या नाल्यात फेकून दिलेलं होतं. सर्वात आधी त्या दोघांनी तिच्या शरीरावर बलात्कार केला, पण आज भर कोर्टात तिच्या आत्म्यावर, मनावर बलात्कार होत होता. आणि पुढेसुद्धा जोपर्यंत ती आणि तिचं शरीर या जगातून अदृश्य होत नाही तोपर्यंत प्रत्येक पावलावर तिच्यावर हा बलात्कार होतच राहणार होता. आपल्या मुलाला आज न्याय मिळत आहे हे बघून संग्रामच्या घरातल्यांना आनंद होत होता. विषयाची गंभीरता पाहता मिस देवाक्षी यांच्याविरुद्ध सर्व पुरावे आहेत. तसेच त्यांना सिद्ध करता येईल असा एकसुद्धा पुरावा त्या अजूनपर्यंत कोर्टात सादर करू शकल्या नाहीत. पण तरीसुद्धा त्यांना स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी कोर्ट 2 आठवड्यांचा कालावधी देत आहे. जर या काळात त्या स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकल्या नाहीत तर पुढच्या तारखेला त्यांना मर्डर अटेम्प्ट करण्यासाठी अंडर सेक्शन 302 यामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येईल.
जजसाहेब असं म्हणाले तसं सगळे तिथून उठले.
कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट्स मिळवण्यासाठी Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.